नमस्कार मंडळी, तुमच्या कारसाठी कोणती पॉलिसी बेस्ट आहे? नवीन कार विकत घेताना पॉलिसी संदर्भात अनेक लोकांच्या मनात शंका असतात किंवा प्रश्न असतात, पण आपल्या कारसाठी कोणती इन्शुरन्स पॉलिसी बेस्ट आहे ते मी आज ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. जेव्हा आपण आपली कार नवीन विकत घेतो तर त्यावेळेस आपण ॲडव्हान्स पॉलिसी विकत घेतली पाहिजे का ज्यामध्ये zero dep, engine protection, consumable and tyre protection, return to invoice, key protection, loss of personal belonging he policy विकत घेतली पाहिजे. जेव्हा आपली गाडी सात वर्ष किंवा दहा वर्षाच्या पुढे होती, ज्यावेळेस आपल्याला झिरो डेप पॉलिसी भेटत नाही, त्यावेळेस आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी विकत घेऊ शकतो का जेणेकरून आपली गाडी अर्धी कव्हर होऊ शकते इन्शुरन्स कंपनीमार्फत, का जेणेकरून जर आपल्या कारचा क्लेम आला तर अर्धी रक्कम इन्शुरन्स कंपनी देते आणि अर्धी रक्कम आपल्याला भरावी लागते. तर ती पॉलिसी आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी. आणि सगळ्यात महत्त्वाची पॉलिसी म्हणजे जी आपण कार विकत घेतल्यानंतर तीन वर्षाच्या नंतर आपण ती पॉलिसी विकत घेतो, ती म्हणजे third party policy. Third party property किंवा दुसऱ्याच्या गाडीचं नुकसान भरपाई करून देऊ शकतो म्हणजे थर्ड पार्टी पॉलिसी. आज गव्हर्नमेंटने थर्ड पार्टी पॉलिसी हे एक बंधनकारक केलेलं आहे का जेणेकरून सनी आर टी ओवर अपडेट होण्यासाठी थर्ड पार्टी पॉलिसी कंपल्सरी काढणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण car insurance पॉलिसी विकत घेताना ह्या गोष्टीचा अति महत्त्वपूर्ण विचार केला पाहिजे. नमस्कार.